एकसंबा शहर पालिका स्वच्छता कर्मचारी दिन मोठ्या उत्साहात साजरा. चिकोडी तालुक्यातील एकसंबा या शहरी नगरपालिकेतील स्वच्छता कर्मचाऱ्यांचा पट्टण पंचायत कार्यालय एकसंबा यांच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी तेवीस सप्टेंबर हा दिवस पालिका स्वच्छता कर्मचारी दिन म्हणून कार्यालयात साजरा करण्यात आला. प्रारंभी एकसंबा पट्टण पंचायत दिवंगत कर्मचारी कैलास शंकर केरुमळी यांना उपस्थितांच्या वतीने मौन पाळून आदरांजली अर्पण करण्यात आली. यानंतर संपन्न होणाऱ्या कार्यक्रमात प्रारंभी रोपट्याला पाणी देऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपाध्यक्ष सौ सुजाता विनोद चितळे या उपस्थित होत्या, तर अध्यक्षस्थानी एकसंबा पट्टण पंचायतीचे अध्यक्ष श्री सुनील सप्तसागरे हे उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी पट्टण पंचायत एकसंबा शहराचे नगरसेवक विठ्ठल नाईक, शहीदा मुल्ला, प्रेमा मळगे, राजश्री मगदूम, रवींद्र माने, जमीर शहा मकानदार, चिदानंद बेळी, उमेश सातवार, श्रीमती कलावती मळगे, अंकुश खोत, संगीता पवार, शकुंतला रा रांगोळी, किरण माळी, शिवगोंडा बावचे, रवींद्र खोत यांच्यासह पालिका कर्मचारी, मुख्याधिकारी B K Tavshe, S D C Chandrakant Shirgure, C E O Sundar Rogi, R I Prasanna Kumar Kalyan Shetty, स्वच्छता कर्मचारी व कार्यालयीन कर्मचारी, पत्रकार बंधू व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चिकोडी विभाग प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.